जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना कालपर्यंत आपण सहाव्या दशकातील सहावा समास पाहिला. आज आपण सातव्या समासाला सुरुवात करणार आहे. सहाव्या समासाच्या शेवटी शेवटी शिष्याने एक प्रश्न उपस्थित केला. शिष्याचं म्हणणं असं, सृष्टी जर मिथ्या आहे तर ती मला दिसते कशी काय? प्रचितीला काय येते? आता जे माझ्या प्रचितीला येतं, दृश्य जे दिसतं ते सत्य वाटतं, त्याला काय करावं? सद्गुरूंनी असा उपदेश केलेला आहे की सृष्टी मिथ्या आहे, दृश्य मिथ्या आहे, टिकणारं नाही वगैरे वगैरे. हा उपदेश आपण बराच ऐकला. शिष्याचं असं म्हणणं आहे की ते माझ्या प्रचितीला येतं दृश्य, याला मी काय करावं? त्या दृश्यापासून लांब जाता येत नाही. इथे शिष्याला सगुण भजनाकडे निर्देश करायचा आहे. निर्गुण जर खरा आहे, शाश्वत आहे, तर मग सगुणाचा नेमका उपयोग काय, अशी खरं म्हणजे ही शंका आहे. या शंकेबाबत, प्रश्नाबाबत आणि अर्थातच त्याच्या उत्तराबाबत उहापोह या सातव्या समासामध्ये आहे. म्हणून समासाचं नावही पहा, सगुण भजन. समर्थ आता या समासाच्या सुरुवातीला काय म्हणतायत ते आपण पाहूया. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले तरी का पाहिजे भजन केले, तेणे काय प्राप्त झाले हे मज निरूपावे. ज्ञानाहून थोर असेना तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त. मुख्य सार ते निर्गुण तेथे दिसेचिना गुण, भजन केलियाचा गुण मज निरूपावा. असा प्रश्न सद्गुरूंना विचारणं हे एक प्रकारे धाडसच आहे, जेव्हा सद्गुरूंनी स्पष्टपणे उपदेश केलेला आहे की सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे. पण तरीही शिष्य शंका विचारतोय. ही समर्थांची करुणा आहे की अशा पद्धतीनं दासबोध ते आपल्या पुढे मांडतात. gondavalekar महाराजांचं एक वाक्य बऱ्याचदा आठवतं. श्री महाराज म्हणतात, आपल्याला येणार नाहीत इतक्या शंका घेऊन समर्थांनी दासबोधात त्याची उत्तरे दिलेली आहेत. खरोखर ही समर्थांची कृपाच आहे की हा ग्रंथ आपल्यासाठी आहे.
हा जो प्रश्न आहे तो गुरुवचन खरं म्हणजे नीटपणे न ऐकल्यामुळे उत्पन्न झालेला आहे. सर्व प्रकारांनी सद्गुरूंनी उपदेश केला. ज्ञान म्हणजे काय, आपण म्हणजे कोण आहोत, आपली स्वतःची ओळख कशी करून घ्यायची, शिवाय आपल्याला जे हे जग दिसतं, सृष्टी दिसते, ही कशी माया स्वरूप आहे, इतकंच नव्हे तर आपला देह, मन, बुद्धी हे सुद्धा कसं मायेत येतं, हे सगळं काही सद्गुरूंनी सांगितलं. तरीही हा प्रश्न शिष्य विचारतोय, कारण त्याला अजूनही असं वाटतं की सगुण खरं आहे. जर माझ्या डोळ्याला दिसतं, जर माझ्या कानांना ऐकू येतं, जर माझ्या अनुभवाला ते येतं, तर ते खोटं कसं मानायचं? निर्गुणाचं महत्त्व एकीकडे तुम्ही सांगता, तर मग सगुण भजनाचा उपयोग काय, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. शिष्य विचारतो की ज्ञान झाल्यानंतर सगळं मिथ्या आहे हे जर कळून येतं, तर मग भजन कशासाठी करायचं? म्हणजे एखादी परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला विषय समजला, आता विषय समजल्यानंतर एखाद्यानं असं विचारावं की अभ्यास कशासाठी करावा, तशातला हा प्रकार आहे. भजन कशासाठी करायचं इथंपर्यंत तो विचारत नाही. शिष्य पुढे विचारतो की या भजनानं काय प्राप्त होणार? इतकंच नाही, तो पुढे म्हणतो ज्ञानाहून श्रेष्ठ दुसरं काहीही नाही. मग उपासना कशासाठी करायची? उपासना केल्यानं काय प्राप्त होणार आहे? निर्गुण सार आहे असं तुम्ही म्हणता, तिथं सगुणाचा मागमूसही नाही. तर मग सगुण भजन कशासाठी करायचं? सगुण भजन केल्यानं असं काय प्राप्त होणार आहे? निर्गुण सार सर्वस्व आहे हे जरूर सद्गुरूंनी सांगितलं, पण सगुण देहबुद्धीच्या अंगाने सांगितलं, ही गोष्ट शिष्य इथे विसरत आहे. प्रश्न करताना तो स्वतः सगुणामध्ये आहे, प्रश्न करताना तो स्वतः मायेमध्ये आहे, ही गोष्ट तो विसरत आहे. समर्थांनी शिष्याचा हा प्रश्न अगदी विस्तृतपणे आणि स्पष्टपणे आपल्यासमोर मांडलेला आहे. अजून प्रश्न संपलेला नाही. शिष्य पुढे म्हणतोय, जे प्रत्यक्ष नाशवंत त्यासी भजावे किम निमित्त, सत्य सांडून असत्य कोणे भजावे? असत्याचा प्रत्ययो आला तरी मग नेम का लागला? सत्य सांडून गलबला कासया करावा? निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यय येतो, सगुण काय देऊ पाहतो सांगा स्वामी.
किती परखड प्रश्न आहे पहा. समर्थांनी प्रश्नामध्ये कुठेही आडपडदा ठेवलेला नाही. शिष्य म्हणतोय, सगळं काही नाशिवंत आहे असं तुम्ही म्हणता, तर मग सगुणाचं तरी भजन का करायचं? निर्गुण हे एकमेव सत्य आहे, मग त्याला सोडून असत्य असलेल्या सगुणाला कशासाठी भजायचं? शिष्याची अडचण भजन, उपासना, सगुणोपासना या बाबतीत आहे बरं का. बरं, तर्क म्हणून तो जे मुद्दे मांडत आहे ते सगळे सद्गुरूंनीच त्याला सांगितलेले आहेत बरं का. जसं की निर्गुणाचं सत्यत्व, शाश्वतत्व, सृष्टीचं मिथ्या असणं, सगुणाचं मिथ्या असणं वगैरे वगैरे. पण तो हे विसरतोय की कोणत्या दृष्टीनं सद्गुरूंनी हा उपदेश केलेला आहे, कोणत्या दृष्टीनं आणि कशाच्या सापेक्ष सद्गुरू सगुणाला असत्य मानतात, मिथ्या मानतात हे तो विसरत आहे. ते सगुणाला मिथ्या म्हणाले एवढंच एक धरून तो हे प्रश्न उपस्थित करत आहे. त्यामुळे या प्रश्नांमध्ये अर्धा भाग बरोबर आहे, पण पुढच्या अर्ध्या भागामध्ये भ्रम आहे. नाशिवंत सर्व आहे हे खरं, तर मग सगुणाला का भजायचं या मुद्द्यामध्ये भ्रम आहे. शिष्य म्हणतो, सत्याचा प्रत्यय आल्यानंतर असत्य बाजूला राहतच ना, म्हणजे सगुण असत्य असेल तर मग त्याच्या उपासनेचा गोंधळ कशाला करायचा? इतकंच नाही, पुढे शिष्य म्हणतो निर्गुणानं मोक्ष प्राप्त होतो. इथेही पहा, हे अर्धसत्य झालंच, निर्गुणाने मोक्ष होतो. पण पुढे तो म्हणतो की असं जर प्रत्यक्ष असेल तर सगुणानं काय लाभ होणार हे कृपा करून सांगा. सगुणाचं सगुणत्व देहबुद्धीला समजतं, निर्गुण देहबुद्धीला कळत नाही. हा विषय शिष्याच्या लक्षात आलेला नाही. तरीही त्यांनी हा प्रश्न केला आणि त्याचं करुणेनं सद्गुरू उत्तर देणारच आहेत. आपण सद्गुरूंचा उपदेश कोणत्या पद्धतीनं श्रवण करतो, कोणत्या बाबतीत सद्गुरूंनी कोणता उपदेश केलेला आहे हे जर नीटपणे श्रवण झालं नाही तर असे प्रश्न उपस्थित होतात. बोलीभाषेत आपण म्हणत नाही का, गुरूंचीच बोटे गुरूंच्याच घशात घालणे, तसा प्रकार शिष्य करू लागतो. तुम्हीच सांगितलं ना निर्गुण सत्य आहे, मग तुम्ही सगुणाची उपासना करायला का सांगता? तुम्हीच म्हणता सगळं काही नाशिवंत आहे, मग भजन करून काय उपयोग? अशा पद्धतीचे हे प्रश्न.
सहा ओव्या झाल्या तरीही अजून प्रश्न पूर्णपणे विचारून संपला नाही. शिष्य पुढे काय म्हणतोय पहा. सगुण नाशवंत ऐसे सांगता पुन्हा भजन करावे म्हणता, तरी कासयासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेना, येरवी हे काहीच मानेना, साध्यची झाली या साधना का प्रवर्तावे. सगुण नाशिवंत आहे असं एकीकडे म्हणता आणि मग भजन करावं असं पण म्हणता, तर मग भजन करून काय उपयोग असा परखड प्रश्न आहे. पुढे समर्थांनी लिहिलेलं आहे की स्वामींच्या भिडेमुळं बोलता येत नाही, पण मनालाही पटत नाही. खरी वस्तुस्थिती अशी आहे की साध्य जर प्राप्त झालं तर मग साधन करावं कशासाठी? म्हणजे निर्गुण प्राप्तच आहे ना, आत्मस्वरूप कुठेही गेलेलं नाही, ब्रह्म सनातन आहे. ब्रह्म आज नाही आणि साधना केल्यानं मला मिळणार आहे असं थोडीच आहे. त्यामुळं मग साधना कशाला करायची? इथेही पहा, अजाणतेपणामुळं सद्गुरू वचनामधला अर्धा भागच शिष्य बरोबर घेत आहे. हे खरं आहे की ब्रह्म सनातन आहे, हे खरं आहे की निर्गुण तत्व सर्वत्र व्यापून आहे, म्हणजे ते प्राप्तच आहे. मग शिष्यानं देहबुद्धीतून हा प्रश्न विचारला की प्राप्तच आहे तर विचार करण्याची, साधना करण्याची, विचार म्हणजे नित्यानित्य वस्तू विचार, साधना म्हणजे उपासना, भजन, हे सगळं करण्याची काय गरज आहे? इथे तो हे विसरत आहे की तर्कानं फक्त तो हे मान्य करतोय की निर्गुण स्वरूप शाश्वत आहे, अबाधित आहे, सनातन आहे वगैरे. त्याचं स्वतःचं वर्तन मात्र देहबुद्धीमध्येच आहे. सद्गुरू पुढे म्हणाले पहा, ऐसे श्रोतयाचे बोलणे शब्द बोले निर्बुजलेपणे, याचे उत्तर ऐकणे म्हणे वक्ता. याप्रमाणे गोंधळून जाऊन स्वामींना सद्गुरूंना वक्त्यानं प्रश्न विचारला, पण आता उत्तर ऐका असं समर्थ म्हणतायत. उत्तरादाखल समर्थांनी पहिलीच ओवी सांगितली, सद्गुरू वचन प्रतिपालन हेची मुख्य परमार्थाचे लक्षण, वचन भंग करिता विलक्षण सहजची झाले. समर्थांना अगदी स्पष्टपणे सांगायचं आहे की प्रश्न उपस्थित न करता सद्गुरूंनी सांगितले ना सगुण भजन कर तर ते करावं, सद्गुरूंनी सांगितलं आहे ना उपासना कर तर ती करावी. त्यांच्या मुखातून आलेला शब्द पालन करणं, त्याचं अनुसरण करणं म्हणजे सद्गुरू वचन प्रतिपालन.
आधी हे घडलं पाहिजे, हे परमार्थाचं मुख्य लक्षण आहे. हे जर घडलं नाही तर सगळं विलक्षण होईल, म्हणजे विपरीतच काहीतरी घडून येईल जे अपेक्षित नाही. अपेक्षित आहे देहबुद्धीचा नाश होणं. ते न घडता सद्गुरुवचनाचं पालन केलं नाही तर देहबुद्धीच घट्ट होत जाईल. दोन गोष्टी इथे महत्त्वाच्या आहेत. एक तर सद्गुरुवचन पालनामध्ये सहजच आपला अभिमान, अहंकार बाजूला ठेवण्याचा अभ्यास होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निर्गुण तत्व शाब्दिक कळणं वेगळं आणि निर्गुणाच्या अवस्थेमध्ये असणं वेगळं. सद्गुरू हे सच्चिदानंद परब्रह्म अवस्थेमध्ये असतात. श्री महाराजांचा सुद्धा जय जयकार पहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. सच्चिदानंद अशा अवस्थेमध्ये सद्गुरू असल्यामुळं त्यांच्या आज्ञापालनाला विशेष महत्त्व आहे. त्यांच्यापाशी आत्मस्वरूपाची निश्चयात्मक स्थिती असते. त्यामुळे त्यांच्या आज्ञेमागे त्यांची तपश्चर्या, त्यांचा अनुभव आहे. त्या शब्दांचं पालन जर केलं गेलं नाही तर विपरीतच काहीतरी घडून येणार. त्यामुळं जेव्हा ते सांगतात की सगुण भजन करावं तेव्हा ते करावं. समर्थांना असं सुचवायचं आहे की हा प्रश्नच खरं म्हणजे उपस्थित होता कामा नये. त्यांनी आज्ञा केली आहे तर ते करावं. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे, श्रोता म्हणे हे देवे काय प्रयोजिले. इतकं स्पष्टपणे सांगतायत की सद्गुरूंनी सांगितलं आहे तर सगुण भजन करावं. त्यांनी दिली आहे ना आज्ञा, तर त्या आज्ञेमध्ये राहावं. सद्गुरू वचनांना अनुसरून उपासनेत राहावं. तरीही श्रोता विचारतोय की देवा, सगुण भजनाचं प्रयोजन काय? बघा, एवढं स्पष्ट सांगूनही प्रश्न अजून थांबलेला नाही. प्रश्न सुरूच आहे. काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे. शिष्याची किंवा श्रोत्याची धेटाई पहा. एवढ्या स्पष्टपणे उत्तर देऊनही प्रश्न थांबत नाही. प्रश्न तो विचारतच आहे. सगुण भजनानं काही उपकार घडतो का? काही साक्षात्कार होतो का? प्रारब्धातील वाईट अक्षरं देव पुसून टाकतो का? असे त्याचे प्रश्न आहेत. या प्रश्नांच्या मागे उघडपणे अहंकार दिसत आहे. तरीही सद्गुरू कृपाळूपणे प्रश्नांना उत्तरे देणार आहेत. प्रश्न अजूनही थांबलेला नाही. पुढे शिष्य काय विचारतोय पहा. होणार हे तो पालटेना, भजने काय करावे जना, हे तो पाहता अनुमाना काहीच न ये. स्वामीची आज्ञाप्रमाण कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरूपावा.
प्रारब्धात जे काही आहे ते तर बदलणार नाही. आता हे सद्गुरूंनीच सांगितलं आहे बरं का, त्यामुळं सद्गुरूंनीच सांगितलेलं ज्ञान सद्गुरूंपुढं ठेवून प्रश्न उपस्थित करायचा असा प्रकार शिष्य करतोय. जर मग काही बदलणार नाही आहे प्रारब्धातलं, तर मग सगुण भजन कशासाठी करायचं? त्यामुळं मग असा विचार आला की सगुण भजनाचं प्रयोजन कळून येत नाही. स्वामींची आज्ञा मला प्रमाण आहे, ती अप्रमाण कोण करेल? स्वामीची आज्ञा प्रमाण कोण करील अप्रमाण, असंही शिष्य म्हणतोय. पण पुढे विचारतोय, पण या सगुण भजनाचं काय वैशिष्ट्य आहे ते मला सांगा. आपल्या मुद्द्यावरती तो ठाम आहे. सगुण भजनाबद्दल मला सांगा, जर ते भ्रमात येतं तर ते का करायचं? अर्धवट श्रवण करू नये हेही समर्थ आपल्याला सुचवतायत या प्रश्नामधून. आपला अहंकार, आपला अभिमान बुद्धीच्या मार्फत आपल्याला नाचवत असतो. सद्गुरू आणि शिष्य एकदा बसले होते. सद्गुरूंनी शिष्याला आज्ञा केली, अरे मला जरा उठव, मला उठवे ना. शिष्य सद्गुरूंना म्हणाला, तुम्ही तर जगदाधार आहात, तुम्हाला आधाराची काय गरज? आता पहा, ब्रह्मानंदम परमसुखदम असे असलेले सद्गुरू आहेत, किंवा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा असं स्वरूप असलेले सद्गुरू आहेत. ते जगताचे आधार आहेत, यात काही शंकाच नाही. पण ज्यावेळी सद्गुरू म्हणतायत मला जरा धर, त्यावेळी सद्गुरूंचंच हे तत्त्वज्ञान शिष्य समोर ठेवतोय आणि त्यांनाच म्हणतोय, तुम्हाला काय आधाराची गरज, तुम्ही तर जगदाधार. सद्गुरू शिष्याला म्हणाले, तहान लागली आहे, जरा पाणी घेऊन ये. तर शिष्य सद्गुरूंना म्हणतोय, तुम्हाला पाण्याची काय गरज, तुम्ही तर जगत जीवन आहात. आणि जेव्हा सद्गुरू शिष्याला सांगतात की प्रसाद भोजनाची वेळ झाली, आता जेवायला बस, तेव्हा मात्र शिष्य सद्गुरूंना म्हणतोय की तुमची आज्ञा कशी मोडू, जेवायला तर बसलं पाहिजे. अशी अभिमानामुळं, अहंकारामुळं आपली स्वार्थदृष्टी असते. सद्गुरूंचं तत्त्वज्ञान आपण ऐकत नाही असं नाही, पण आपल्या सोयीचं तेवढं त्यातून घेतो आणि आज्ञा जर काही त्यांची असेल तर ती पूर्ण न ऐकता सोयीनं अर्धवट ऐकतो. असं करून आपल्या पदरात काही पडणार नाही, हे या प्रश्नाच्या निमित्तानं समर्थांना सुचवायचं आहे. आपल्या आत्मस्वरूपाच्या तिथे अहंकार मुळी नाहीच आहे, तर मग आपलं मन, बुद्धी, तर्क हे तिथे कसं असेल? अशा आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यासाठी हे सर्व बाजूला टाकावं लागतं.
ते ज्यांनी प्रत्यक्ष बाजूला टाकलेलं आहे असे सद्गुरू असतात. त्यांनी काही आज्ञा केली तर याच बाजूला टाकायच्या गोष्टीमध्ये आणून आपण त्यांच्या आज्ञेला प्रश्न उपस्थित करतो, यासारखा अज्ञानीपणा दुसरा काही नाही. सद्गुरूंची आज्ञा शिरसावंद्य हेच शिष्यासाठी परमभाग्याचं लक्षण आहे. शिष्य लक्षण सांगताना तर समर्थांनी स्पष्टपणे सांगितलंच आहे, ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरू वचनी विश्वास पूर्ण. तरीही मनुष्य अहंकारापोटी सद्गुरू वचनामध्ये प्रश्न उपस्थित करतो. हा शिष्य अहंकारी आहेच असं नाही, पण या प्रश्नाच्या निमित्तानं आपल्याला काही बोध व्हावा हा समर्थांचा हेतू निश्चित आहे. आता एवढं स्पष्टपणे विचारल्यानंतर सद्गुरू पुढे काय म्हणतायत पहा. वक्ता म्हणे सावधपणे सांग ज्ञानाची लक्षणे, तुझं काही लागे करणे किंवा नाही. आता इथे उत्तराला सुरुवात झाली बरं का. सद्गुरू किंवा उत्तर देणारा वक्ता म्हणतोय, ज्ञानाची लक्षणं तुला माहीत असतील, मी सांगितली आहेत, पण ज्ञान झालं तरी देहानं कर्म करावं लागतं की नाही? खूप महत्त्वाचा हा मुद्दा आहे आणि सगुण भक्तीच्या महत्त्वाच्या दिशेने जाणारा आहे. ज्ञान झालं तरीही कर्म करावं लागतं, ज्ञान नसलं तरीही कर्म करावं लागतं. जोपर्यंत जीव या देहामध्ये आहे तोपर्यंत कर्मापासून पळ काढता येत नाही. आणि इथेच सगुण भक्तीचं मर्म आहे. हा विषय समर्थांनी कशा पद्धतीनं पुढे मांडलेला आहे ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.